हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे 15 ऑगस्ट. 15 ऑगस्टच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जाणार होतो आम्ही ध्वजारोहणाला, पण मग उशीर झाला, त्यामुळे मग काही गेलो नाही. यांना बी पोथी वाचायची होती आणि इथंच 7:30 वाजले होते. कार्यक्रम कंपनीत 7लाच चालू होतो, त्यामुळं मग तिकडे काही गेलो नाही आम्ही. तर मग आज सुट्टीचा दिवस आहे, बघू मग आता कुठे जातोय ते.
आम्हाला कंपनीत जायचं होतं, पण कंपनीत जायला उशीर झाला. मग इथंच उत्तमनगरला गेलेलो होतो, तिथं पण झेंडावंदन झालेलं होतं. पण मग असं फोटो सेशन चालू होतं लहान मुलांचं वगैरे. मग तिथं जाऊन थोडंसं शूट घेतलं, थोडंसं फोटो वगैरे काढले.
आणि तिथून निघाल्यावर पुढे कॉलेजच्या मुली ना तिरंग्याचं चित्र काढत होत्या हातावर प्रत्येकाच्या, जे येईल त्याच्या. मग तिथं चित्र वगैरे काढलं आणि एका मुलीच्या हातातून झेंडा घेऊन आणि मग थोडासा झेंडा वगैरे फडकावला आणि आलो घरी. मग घरी आल्यावर स्वयंपाक वगैरे झाला, जेवणं झाले आणि मग दुपारून निघालेलो होतो आम्ही काळाराम मंदिरात.
काळाराम मंदिरात आम्ही दर्शनाला. तर पार्किंगला काही जागा नाही, खूप गर्दी इथं. मग थोडीशी आउटसाईडलाच लावली गाडी आम्ही. चाललोय घरी.
इथं दगडी बांधकाम असलेलं एकदम मोठा प्रशस्त असा सभामंडप आहे आणि हनुमानाची मूर्ती मस्त मस्त. तिथं पहिले दर्शन घेतलं आणि मग पुढे काळाराम मंदिरात गेलो. तर एकदम भारी वाटतं आणि जुनं मंदिर आहे हे एकदम इथं. हे बघा, हा भव्य असा सभामंडप आहे मोठा.
आज 15 ऑगस्ट असल्यामुळं सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळं काळाराम मंदिरात भरपूर गर्दी आहे दर्शनासाठी. काही लोक बाहेर जातात, काही लोक नाशिकमध्ये असलेले.
प्रभू रामचंद्र, लक्ष्मण व सीता 14 वर्षाच्या वनवास काळामध्ये गोदावरीच्या उत्तर तीरावरील याच परिसरात पंचवटीत पर्णकुटी बांधून राहत होते. 14 वर्षाच्या वनवास काळातील 10 वर्षानंतर सुमारे 2.5 वर्ष श्री प्रभू रामचंद्रांचे वास्तव्य याच परिसरात होते. या तीन मूर्ती स्वयंभू असून वालुकामय व श्यामवर्ण असल्यामुळे देवतेस श्री काळाराम म्हणतात. मूर्तीचे अस्तित्व प्राचीन आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे अधिदैवत व श्री स्वामी समर्थ रामदास यांचे या मूर्तीवर अगाध श्रद्धा होती. समर्थ रामदासांनी टाकळीस वास्तव्य करून व 12 वर्ष दररोज पंचवटीत येऊन याच मूर्तीची उपासना केली. हा काळ इसवी सन 1620 ते 1632. या मूर्तीचा समर्थ रामदास स्वामींना साक्षात्कारही झालेला आहे. वनवासात असताना प्रभू रामचंद्राच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या जागेवरच हे मंदिर उभारले असल्यामुळे त्यास विशेष महत्त्व व महात्म्य प्राप्त झालेले आहे. हल्लीच्या नयनरम्य मंदिराच्या जागी पूर्वी लहानसे लाकडी मंदिर होते व याच मूर्ती प्रतिष्ठापित होत्या. शिल्पकलेचा उत्तम नमुना असलेले हे मंदिर. या मंदिराचे बांधकाम इसवी सन 1780 साली सुरू झाले व इसवी सन 1792च्या सुमारास पूर्ण झाले. या मंदिरात भक्तांना पाणी पिण्यासाठी फिल्टर प्लॅन पण बसवलेला आहे. खूप छान मंदिर आहे हे.
आणि चैत्र महिन्यात श्रीराम नवरात्र, श्रीराम जन्मोत्सव साजरा होऊन चैत्र शुद्ध एकादशीस गावामधून भव्य प्रमाणावर रथयात्रा निघते. तसेच अश्विन विजयादशमीला म्हणजे दसऱ्यास चांदीच्या पालखीतून प्रभू रामचंद्र सीमोल्लंघनास जातात. इथे दर्शन करून आम्ही बाहेर निघालेलो आहे. तर बाहेर बी मस्त पितळाच्या देवाचे सामग्रीच्या वस्तूचे दुकानं होते. तर छान होते. मला तिथं दिवा पण घ्यायचा होता. मग आम्ही तिथं दिवा वगैरे बघितला, रामाची मूर्ती बघितली, गाईची मूर्ती बघितली. तर खूप छान छान मूर्त्या होत्या. तर मग तिथं मी दिवा घेतला आणि मोरपीस घ्यायचे होते मला, तर ते मोरपीस पण घेतले. तिथं जवळच होता मोरपीसवाला बी, मग त्याच्याकडून मोरपीस पण घेतले. तर खूप छान छान मूर्त्या होत्या इथं आणि हेवी होत्या खूप, वजनाला पण आहे ना खूप, 6-6, 7-7 हजाराच्या. आता ती गाईची मूर्ती मी बघितली ना, ती 7,500ला म्हणे, पण ती गेलेली होती. ती म्हणे ही मूर्ती गेलेली आहे. बाकीच्या डिझाईनच्या बी होत्या तिथं, पण डिझाईनच्या मूर्तीमध्ये कसं घाण वगैरे असं धूळ जाऊन बसते आणि ही प्लेन असल्यामुळं व्यवस्थित पटकन आपण क्लीन करायची म्हटलं ना तर व्यवस्थित क्लीन निघते ती. काळाराम मंदिरात दर्शन करून आणि पुढे आलं का इथं विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, छान मंदिर आहे, तिथं बी गेलो होतो दर्शन. हे मंदिर ना एक वाड्यासारखं आहे, तिथं वाड्यात आहे खाली मंदिर, तर खूप छान आहे मंदिर. तिथं 2-3 म्हातारे बसलेले होते, तर मस्त त्यांचा अभंग वगैरे चालू होता तिथं म्हणायचं काम, आणि एकदम प्रसन्न वाटलं. आम्ही पण तिथं थोडा वेळ बसलो होतो मंदिरामध्ये आणि मग निघालो तिथून. तर छान मंदिर वाटलं मला हे बी. मूर्ती पण इतकी सुंदर दिसते ना, बघा तुम्ही. दर्शन वगैरे करून यायला आम्हाला थोडासा उशीरच झाला होता घरी, 7:30-8 वाजत आले होते. तर मग तिथून निघाल्यानंतर मी पुढे घराजवळ आल्यावर दत्त मंदिरात आरती चालू होती. आरती संपत होत आली होती, पण मग गुरुवार होता आज, मग म्हटलं चला मंदिरात पण जाऊ इथं. मग दत्ताच्या मंदिरात गेलो होतो इथं आम्ही. मग तिथं बी दर्शन वगैरे घेतलं, प्रसाद घेतला. शेजारीच शंकराचं मंदिर आहे, तिथं बी दर्शन घेतलं आणि मग घरी आलो आम्ही.
आम्ही घरी आता काळाराम मंदिरात गेलेलो होतो आणि तसंच तिथून येता येता विठ्ठल रुक्मिणी मंदिर होतं तिथं पंचवटीतच, तिथं बी गेलो जरा वेळ, तिथं दर्शन वगैरे घेतलं. आणि येताना पुढे आमच्या इथं दत्त मंदिर आहे, तर दत्त मंदिरात पण आरती चालू होती, मग तिथं बी जरा वेळ गेलो. आज गुरुवार आहे तर. आणि मग येताना हे बघ काळाराम मंदिरातून मी हे मोरपीस आणलेले आहे देवारात ठेवायला, शुभ राहतं देवारात ठेवलेलं, त्यामुळं मग मी बऱ्याच कधीच मला घ्यायचे होते, मग तिथे दिसले तर मग 5 आणले मोरपीस मी देवारात ठेवायला. आणि ही समई आणली एक छोटीशी दिवा, तर खूप हेवी आहे असा, 400 रुपयाचा 450 रुपयाचा आणला आहे, 500 म्हणत होता तर 450 रुपयाचा आणला आहे. छान आहे, मला असाच पाहिजे होता पण भेटत नव्हता, याच्यापेक्षा छोटा पाहिजे होता मला, पण तो काय भेटला नाही, म्हणून मग हा मोठा आणला आहे मी. तर आवडला का तुम्हाला? खूप छान आहे. मी मागच्या वेळेस आणला होता ना तो पण 350-400 रुपयाचा, पण तो उंचीला कमी होता आणि मला असाच पाहिजे होता. हा कसा प्लेन आहे, क्लीन करायला बी एकदम सोपा आहे, म्हणून मग असा घ्यायचा होता मला. मग येताना भाजीला बी काही नव्हतं, मग फक्त मेथीची भाजी मिरच्या आणले. तर चला, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.